नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. रियाल अॅडव्हान्स फिजिओथेरपी हेल्थ केअर सेंटरचे भव्य पुनरागमन. उंबरगाव शहरातील रियाल अॅडव्हान्स फिजिओथेरपी हेल्थ केअर सेंटर पुन्हा एकदा नव्या जोमात आणि आकर्षक रूपात आपल्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. संपूर्ण नूतनीकरण आणि आधुनिकीकरणानंतर या केंद्रात आता अत्याधुनिक तंत्रज्ञानासह अधिक सुविधा रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या केंद्राचा ग्रँड रिओपनिंग समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन भगवानभाई भरवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात शहरातील प्रतिष्ठित नागरिक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. या नव्या आरोग्य केंद्रात physiotherapy, spine, joint pain treatment, post operative rehabilitation यासारख्या अनेक अत्याधुनिक सेवा मिळणार आहे. स्थळ नारायण पार्क, उमरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क रिद्धी कोठारी, शहाण्णव दहा शून्य दोन एक्याऐंशी एकतीस. आरोग्य हेच खरे धन या ब्रीदवाक्याला साकार करण्यासाठी रियाल अॅडव्हान्स फिजिओथेरपी हेल्थ केअर सेंटर नव्या ऊर्जेने कार्यरत झाले आहे.